साठी मी गेली सहा महिने झालं संतोष देशमुखचा ज्या दिवशी मर्डर झाला तेव्हापासून ओरडतोय सगळ्यांना संसदेत असेल काही आमदार त्यांच्या विधानसभेत असतील बोललेले लोकप्रतिनिधी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे सर्वजण बोलतायत सर्व सामाजिक संघटना बोलतायत सर्व जाती धर्माचे लोक या गोष्टीची निंदा करतात किंवा या गोष्टीचं कुणीही समर्थन करत नाही तर या गुंड प्रवृत्ती ज्या वाढत चाललेल्या आहेत त्या गुंड प्रवृत्तीला चेक द्यायचं काम पोलीस यंत्रणेनं करायला पाहिजे आणि माझी आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगायचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गृहमंत्री असल्यामुळे त्यांना विनंती करायची या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दे जिद्द पवार साहेब आहेत त्यांना पण विनंती करायची की परळी पॅटर्न मध्ये जे काही विषय चाललेला आहे त्याच्यासाठी एक विशेष अधिकारी एस पी लेवलचा एक वेगळा अधिकारी या क्राईम साठी नेमला पाहिजे तरच बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पूर्ण पदावर येईल असं वाटतंय बीड जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था जोपर्यंत पूर्ण पूर्वपदावर येणार नाही आता प्रत्येक जण आम्ही काय बोललो की त्याचा अर्थ असं म्हणतात की तुम्ही याच्यात तुम तुम बीडला बदनाम करू नका हे मारायला लावते कोण ही जवळ कुणाच्या कोण याला मागायला लागतंय का मी एवढा ठामपणाने सांगत परळीत ही जी प्रवृत्ती आहे ती नव्वद ब्याण्णव पासून मस्तावलेली सत्तेची मस्ती आलेली लोकांपासून ह्याचा उगम झालेला आहे त्याच्यामुळे आहे शकतोय ब्याण्णवच्या काळापासून परळी या सभोवताल सत्ताच दिसली त्याच्यामुळे सत्तेच्या बाजूने वलय असल्यामुळं सत्तेचा कुठ तरी आपल्याला राज आश्रय मिळत या नावाखाली हे लोक यांची दादागिरी झुंडगिरी त्या प्रकार करत आहेत या प्रकाराला थांबवायचं असेल तर यांना कुठंतरी प्रत्येक वेळेस विषय तिथं चितो राख येतो काय येतो विषय सगळं आता पण ही घटना तरुणावर जी एवढा मोठा हल्ला झालाय तर त्याचं काय शुल्लक कारण आहे काही कारण आहे आणि त्याला काय बोललं जाते काय काय म्हणलं जातंय खूप वाईट प्रती प्रचार केलेले आहेत त्यांना पण काय करायचं याच्यावर पूर्ण केलेलं त्याच्यामुळे थांबवायचा तर बीड जिल्ह्यातील परळी हेडक्वार्टर करून एक त्या आय एस लेव्हलचा अधिकारी एस पी लेवलचा नियुक्ती केली ले पाहिजे बीड जिल्ह्यातले जेवढे पोस्टिंग झालेले आहेत मलिजाच्या जागेवर किंवा ज्यांच्या सुईनुसार असे लोक बदला बनवून गेले सहा महिने झालं प्रशासना बोलतोय पण एकही बदलला जात नाही एस पी साहेब एक दस दिन रुको पंद्रह दिन रुको अभी बोलते हैं कि अभी एक महीने के अंदर ये मई में महीने के अंदर सब ट्रांसफर होने वाला है हो जाएगा अल्लाह जाने ऊपर वाला क्या एसपी काम करता नहीं एसपी साहब काम करता दुमत नहीं कक्षेप नहीं है माननी एस पी साहेबांना माझी विनंती आहे मी त्यांना वारंवार नाही ही घटना घडली मला सव्वा अकरा वाजता रात्री जसा व्हिडिओ बघायला मिळाला तसा मी एस पी साहेबांना मेसेज केलेला एस पी साहेब खूप चांगलं काम करतात मग मी बराच वेळेस बोललो या मॅटर एस पी साहेबांचा सा सिंगल रिप्लाय आला नाही तर प्रत्येक गोष्टीत रिप्लाय येतो हो। कलेक्टर साहेब सुद्धा आता नवीन आले मी त्यांचं सुद्धा कौतुक करेल की त्यांनी सुद्धा दिसत म्हणजे प्रत्येक वेळेस अटेन्शन मध्ये आहे कारण मला काय कुणा अधिकाऱ्याची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा जे अधिकारी काम चांगलं करतो पण एस पी साहेबांना मी मेसेज केलेला जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आतापर्यंत आला नाही मी त्यांना देऊन सुद्धा छत्तीस ते सडतीस चाळीस घंटे झाले त्यांना व्हिडिओ पाठवला त्याच्यावर काय अशी सांगितली जात नाही त्याच्यामुळे एस पी साहेब काम करतात त्याच्यावर आमचं दुमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला विशेषतः परळी परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत मी आताच एसपींना आणि त्यांना सर्वांना इथं तुझ्याकडनं गेलं की सांगणार आहे कारण रात्री दीड वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजवून आणखी परत दादागिरी करतायत या मुलाला सुद्धा कुणीतरी सांगितलं की आमचा मुलगा याच्यात नाहीये व्हिडिओ मध्ये जेवढे दिसतात तेवढे ओळखून त्यांनी पोलिसनी कारवाई केलेली आहे आणि जर का कुणी मस्तावलेवणी करत तर त्याला एक सुरू देणार नाही एवढा माझा शब्द सर्वांना घ्या मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणे आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत योग्य ती कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंद जे आत्ता जाणार त्याचा निर्णय रात्री संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे त्याच्यानंतर आधी बघ विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी विशेष अधिकारी मागून येतात मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून अंबाजोगाई पर्यंत आमच्या लोन आलं पर्यंत येऊन संतोषांना देशमुखांचा बराडर केला या सगळं जी लोन पुढे पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बिडजीला स्वच्छ करायचं असेल तर एक एसपी लेवलचा अधिकारी पेशेल याच्यावर केला पाहिजे त्याच्यासाठी मी अजित अजितदादांना बोलणार आहे अजितदादा उद्या येणारे होणार आहे भेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही आज या पार्श्वभूमीवर काय काय होणार आहे ते काळ वेळ पण एसपी आणि पोलिस यंत्रणेनं यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे त्यांची मस्ती जी आलेली सत्तेची जी मस्ती सत्तेच्या जीवावर जी, जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि या आता जरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की जंडबाजीबाजी करणे रिल्स करणे त्याला वेगळं वळण द्यायचं मीडिया सुद्धा कुठे करू नये याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून तरी प्रत्येकाचा वाचपा ज्याने कुणी लोकसभेत मतदान विरोधात कोणी जेणे कुणी विधानसभेला सेला केले आणि आता मग आमची दहशत किती आहे आम्ही किती मारतो आता या मुलाला काय म्हणलं गेलं दुसरा संतोषांना दे, संतोष देशमुख संतोषांना संतोष देशमुखच करणार याचा करायचा नशीब त्याचं चा चांगलं की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले न लग्नाचा कार्यक्रम काय असेल जे ते लग्नाचं त्या मंदिरात तिथं मला तेवढं डिटेल माहित नाही पण ते मला सांगितलं की तिथं जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले पण एक प्रवृत्ती एका मुलाला जे हा कुठंतरी एक याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता जलालपूर म्हणून परळी जवळ गाव आहे तिथं गेलेला तिथं त्याचा तर अर्थ यांचा काही संबंध नाहीये आहे ज्या या गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारले त्या मुलाचा याचा काही संबंध नाही पण कुठंतरी संशय आता इथं एवढे जण जमलेत एक हजार लोक आहेत त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असे का पैसे बघायला आलेत असे का तुम्हाला भेटायला आले अस का नाहीये आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामाला आलेले असते तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावर आला आणि त्याला पाहुणेकडे बोलवलं म्हणून तो होता त्याला तसं नाही की त्यांना त्याच्या मनात धरला किंवा हा कुठेतरी बुद्धिजेट होता कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून भेटणं आणि लाता बुक्या घालत आणला गाडीत टोकून मारून तिकडं घटनेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला आलोय कसं काय करायला लावलंय आता याला मी बोलल्याचे ना संतोषांना देशमुखची प्रवृत्ती जे लोक आले नसते त्याचा संतोषांना देशमुखच त्यांना करायचा होता त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणे माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचं हे मला माहित नाही या यंत्रणा लोकांना प्रयत्ना ताब्यात देखील आमचं समाधान त्या सात जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये हा प्रकार मूळ कुठून घडला कशामुळे यांनी उचललं याचा तपासात या यंत्रणे झाला पाहिजे जे जलालपूर जिथं मुलं मूळ आहे त्या मध्ये काय घटना घडली तिथं कशामुळे हे केलं त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्व कारवाई झाली पाहिजे आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान नाही बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय मी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली बहुतेक सत्तावीस तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला त्यांना रात्रीच बोललेलो आहे तर आणखी कन्फर्म वेळ नाही पण सत्तावीसला वेळ मिळण्याचा अंदाज आहे सत्तावीसला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार अजित दादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी मी केलेली मागणीच आहे मी केलेली मागणी मान्य करायची की नाही विरोधी पक्षाचा खासदार आहे हा त्यांचा अधिकार आहे पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहित आहे पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एस पी लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा त्याच्या खाली सगळी टीम द्या एखादा गुन्हा झाला की त्याला एसआयटी नियुक्त होते कव्हर करणार त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये परळीत चाललेलं जी पिलावळी जी आमच्या जिल्ह्याच्या टोकापर्यंत येईल आंबोऱ्यापर्यंत कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडस गुंडगिरी ना ती कुठंतरी चपरात बसेल असं मला वाटतं नाही याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो याला परळीमध्ये नव्वद ब्याण्णव पासून जी सत्ता आली सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले ज्यांच्याकडे पैसा आला भोगसगिरी आली आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय त्या विषयात आज ते विषय नाही घ्यायला पाहिजे पण तुम्हाला कशी मस्ती ते सांगतो परळी तालुक्यातली आणखी मी ब्रेस घेऊन तुम्हाला बोलणारी होतो पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असल परभणी असल लातूरचा काही का, भाग जालना असेल चार पाच जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या शंभर एका गावातल्या शंभर शंभर दोनशे लोकांनी विमा भरलाय ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे विशेष गोष्ट पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केले आणि ऑफलाईन के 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 त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख एक एक करोड रुपये येतात त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे सूचना पैसे परत करा नाही तर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर कारवाई करायच लावू पण ही जी गोष्ट आज जवळपास चार पाचशे करोड रुपये परळी तालुक्यात विम्याचे आले असतील ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले ही एवढा मोठं ही आहे ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्या जर मीटिंग झाली तर बोलणार आहे पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय कारण त्यांनी सव्वाची वेळ दिली होती पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली आता आणखी काय बदलते माहित नाही आता एखाद्या वेळेस सव्वा आठ जीव निघला येणार कॅन्सल होतं माहीत नाही कारण आता ही घटना घडली म्हणजे परवडून जायचं होतं नांदेड देऊन काय रूट असेल माहित नाही पण ती उद्या जर बैठक झाली तर बैठकीत हा पण विषय बोलणार विशेष अधिकाऱ्याचा पण विषय बोलणार कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काय घोटाळे झाले का असते त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे आणि याची ऑफलाईन आज ही पैसे घोटाळा गोळा केले जाते समजा ज्या शंभर लोकांच्या नावावर पैसे आलेत जेणे कुणी हे घोटाळा करायला लागला की कृती केलंय अशा लोकांचे नाव त्यांचे ही सगळं ते सीएससी सेंटर शी वर झालेली घोटाळे सगळे या सीएससी सेंटरच्या चौकाच्या झाल्या आले सुटले आणि आता पैसे त्यांना मिळाले ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला जेलमध्ये जावं लागेल त्या सर्व मोका का लावा लागेल आणि मोका का मला वाटतं दादा असतील गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लाव लावतील त्यांचं पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे पण काय होले की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा हि लक्ष दिले त्यांना वाटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य पण तसं होत नाहीये इथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल विशेष अधिकारी दिला तरच हो अजितदा सांगितलं की ना येईल मी माननीय अजितदा स्टेटमेंट मी पण पाहिलं त्यांनी बोलले की जर काय झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत मी त्या सूचनेचं कौतुक करेल पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत उघडकीस येतात त्याच्यापेक्षा किती प्रकार असतील की उघडकीस न होणार आहे आज या मुलाच्या इथं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा त्याचं जर का नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून आला मारू म्हणजे किती दहशत ठेवायचे आणि पोलिस आणि मी आता इथल्या पीआयला सांगणार आहे टीमला सांगणार आहे की या मुलाला संरक्षण द्या संरक्षणाची गरज आहे ना तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल अरे काय गुन्हा आहे त्याचा बारावी पास झालेला मुलगा आहे भाई बारावी आत्ताच झाली त्याची त्याचं शिकायचं वय आहे त्याला तुम्ही गुंडगिरीमध्ये आणता आणि गुंड मारू धमकी ज्याचं एक जण कुणाचं नाव आहे त्याच त्याला वाटतय सात मुंडे नावाचा कुणीतरी व्यक्ती आहे कोकवाडीचा तो असं काहीतरी धमकी दिली की त्याने की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तुझं धमकी दिसील तर राजा सोपं जाणार नाहीये तू तू कुठल्या मस्तीवर येऊ नको कि कुणाच्या मलावरच असताय माझं कुणी करत नाही असं नाही तुम्ही एक्या बी मुलाला जर कुणी काही केलं तर त्याला आम्ही तु सोडणार नाहीत असं आमचं मत नाही आम्ही चेतावणी पण बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत लहान लहान यांना मारताय त्याचा परत संतोष त्याला ज्या पद्धतीने संतोष देशमुखचं केलं त्याच बघू शक्य करणार कर आम्ही असं म्हणत होतो करायची ते लोक आले म्हणजे असं बघा त्याला पाणी पाणी करत होतं तर ते त्याला त्या ते पद्धतीने पाणी न देता दुसरं सांगते का काही करायचं हे जी यांची हे होतं ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठंतरी पोलीस यंत्रणे सुद्धा केल्या आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलिसला तिथल्या पोलीसला कळलं नाही इथं आणखी याला याच्या जीवाला धोका आहे त्याच्यानंतर इथे एखादा गार्ट तरी दिला पाहिजे पुणेच दिला नाही आणखी आता एसपीना बोलणार आहे त्याला स्पेशल त्याच्या एका करून गारंड दिला पाहिजे आणि त्याचे करून डॉक्टरना पण आता मी भेटणार आहे आणखी डॉक्टरना सांगितलं त्याच्याचे रिपोर्ट आहेत काही नॉर्मल्स आहेत थोडी इंजुरी पण आहे पण नॉर्मल रिपोर्ट असले पण त्याच्या ब्लड च्या बाबतीत प्रॉब्लेम आहे कारण त्याला मसल्स सगळे मारलेले आहेत म्हणजे कसं मारले व्हिडिओ मध्ये तुम्ही सर्वांनी बघित लागू हा महाराष्ट्र बघतोय अशा प्रतीच म्हणजे किती वाईट प्रतीनं मारतायत क्रूर पद्धतीने मारायचा प्रयत्न करताय त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष काही आरोपी बोलताय आणि जेलच्या दुसरे कुणी आले तरी त्यांना बाहेर अगोदरचे कुणी यांचे कुणी असले त्यांचं यांना जी सवलत द्यायच्यात या सवलत मग गृहमंत्र्यांनी एवढंच आता आपण सगळं मीडियाला बोलतोय ओपन बोलतोय सर्वांना सर्व माहित आहे आमची एक देश निशा करा गृहमंत्र्यांना कुठं स्टेटमेंट तरी करायला पाहिजे मी आज परत मुख्यमंत्र्यांना ते बोलणार आहे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ग्रह खातं सांभाळायला सक्षम असाल आमच्या बीड जिल्ह्याचं ग्रह खात जे चाललंय की ग्रह खात्याचा जो कारभार आहे त्याच्या बाबतीत बोललो जेलरच्या बाबतीत कारण जेलर आता जेलरला काय व्यवहार झालाय मला पण जेलर अगोदरचे लोक उचलतो नंतर आलेले पाठवतो आणि हे का काय काय करायचं यांना ना काय जावंही ते शासनाचे त्याच्यामुळे जेल प्रशासनावर आमचा एक टक्काही भरोसा नाहीये जेल प्रशासन भ्रष्ट पद्धतीने काम करत असा मी पहिल्यांदा आरोप करतोय त्याच्यामुळे जेलला सुद्धा मी मागं पण म्हणलेलो मला अधिकारी काय का विजिट का। करायचं पण मला जाता येतेही मला कळलं मी व्हिजिट करायला जाणार आहे धन्यवाद